बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव फोटो स्टुडिओ. येवला शहरातील अमरधाम परिसरामध्ये असलेल्या महामृत्युंजय मंदिरात सोमप्रदोषला भव्य महाआरती आणि महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. सकाळपासूनच मंदिर परिसरात भक्तांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. वातावरणात ओम नमः शिवायचा अखंड जयघोष आणि घंटानाद घुमत होता. सायंकाळी आयोजित महाआरतीला आमदार पंकज भुजबळ यांनी उपस्थित राहून महादेवाचे दर्शन घेतले. त्यांनी शिवलिंगाचा अभिषेक करून आरती केली.
नमस्कार. आज येवला येथील महामृत्युंजय मंदिरामध्ये आरतीचा मान मला मिळाला. आज जो आहे सो सोमवार सोमवार आहे आणि सोमप्रदोषसुद्धा आहे. मी भाग्य समजतो की मला हा मान मिळाला आणि आरती अ, करायला मिळाली. तर या निमित्ताने मी सर्व शिवभक्तांना जे आहे अ, अ, भगवंताकडे हीच प्रार्थना करेल की सर्वांना जे आहे चांगलं आरोग्य लाभो, सुख आणि समृद्धी लाभो, हीच आहे ईश्वरचरणी प्रार्थना. सर्वांना जे आहे या निमित्ताने शुभेच्छा. जय भोले.
श्री लाकडी घाणा तेल सर्व प्रकारचे तेल तयार करून मिळण्याचे एकमेव ठिकाण, जुनी माळी गल्ली, खंडेराव मंदिराजवळ, येवला. श्री लाकडी घाणा तेल. संपर्क सुमित गायकवाड, चौऱ्याण्णव एकवीस झिरो नऊ बासष्ट त्रेपन्न.